जत तालुक्यातील तमाम माता, बंधू व भगिनींना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री संग्राम भैया जगताप, एक अभ्यासू युवा नेतृत्व तथा अध्यक्ष, जत तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी अजितदादा गट. सर्व पदाधिकारी, जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट व श्री सर्व संग्राम जगताप मित्र परिवार जत. आमच्या असंख्य ग्राहकांना शुभ दीपावली. दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. विनम्र व तत्पर सेवेसाठी कटिबद्ध. गॅस पाईपवरती नमूद केलेली कालमर्यादा संपल्यावर तातडीनं पाईप बदलून घ्यावा, अन्यथा आपला संच हा असुरक्षित वर्गवारीत जाईल. बाळकृष्ण गॅस सर्व्हिसेस, पत्ता विद्यानगर, जत.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
अडचणीत असतानाही जत येथील शेतकरी वर्गाकडून दिवाळी उत्साहात साजरी. बाजारपेठेतील व्यापाऱ्यांकडून समाधान व शेतकऱ्यांचं कौतुक. जत तालुक्यात यंदा अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं कंबरडं चांगलंच मोडलं असून हातातोंडाशी आलेला घास हिरावल्यानं दिवाळी सण साजरा होणार की नाही असा प्रश्न निर्माण झाला होता. पण परंपरागत असणाऱ्या दिवाळी सणाला अडचणीत असणारा जत तालुक्यातील शेतकरी वर्ग ऋण काढून का होईना दीपावली सणाची परंपरा अबाधित राखण्याकरता पुढाकार घेतल्यानं यावर्षीची दिवाळी काही अंशी का होईना उत्साहात साजरी झाली. यामुळे जतच्या व्यापारपेठेतील खरेदी विक्रीला चालना मिळाल्याचं चित्र पाहावयास मिळाले. एकंदरीतच अडचणीत असतानाही शेतकरी वर्ग हा खरेदीकरता प्रथम सरसावल्यानं जत तालुक्यातील व्यापाऱ्यांकडून त्यांचं कौतुक केलं जात आहे. अशा या शेतकऱ्यांना सरकारनं मोठा आधार देण्याऐवजी तुटपुंज्या अशा नुकसान भरपाईनं शेतकऱ्यांची जणू चेष्टाच केली आहे. एकंदरीत जुने सणवार साजरा करणाऱ्या या शेतकरी वर्गाला लोकशाही महाराष्ट्र न्यूजचा त्रिवार सलाम.
नमस्कार. आज महाराष्ट्रात अनेक भागात अतिवृष्टीमुळे सर्व शेतकरी संकटात सापडला होता. तरी देखील आज जतमध्ये आपण पाहू शकतो, आम्ही व्यापारी संघ सगळे म्हणजे व्यापारी लोक विचार करत होतो की ह्यावेळी दिवाळी हे कसं जाणार, कारण की सर्व शेतकऱ्यांचे पीक हे उद्ध्वस्त झालं होतं. त्यामुळे आमची दिवाळी व्यापाऱ्यांची हे चांगली होईल का नाही याची खूप म्हणजे शंका होती. परंतु तरी देखील आज जतमध्ये आपण पाहू शकतो की शेतकरी बांधवांनी ज्या पद्धतीनं हे दिवाळी आपला जो सण आहे पारंपरिक पद्धतीने साजरा करतो, यात कुठं कमी दर्शवली नाही. आज भरभरून जत तालुका हे लोक लोकांनी भरलेला दिसतोय. अनेक व्यापारी म्हणजे प्रथमतः मी देखील व्यापारी असल्यामुळे भरपूर प्रचंड प्रतिसाद हे शेतकरी लोकांनी दिलेला आहे. व्यवसाय खूप चांगल्या पद्धतीनं ह्या दिवाळीला झालेला आहे. असं शंका होती की ह्या वर्षी ज्या पद्धतीनं अतिवृष्टी झाली आणि शेतकरी ह्या संकटात सापडलेला, त्यांचे पीक उद्ध्वस्त झाले, परंतु त्या पलीकडे जाऊन जे आज पारंपरिक पद्धतीनं चालत येत आलेले आपले हे सण आहेत, जे की मॉडर्न पद्धतीनं आपण आज संपत चाललेले आहेत, परंतु हे शेतकरी जो आहे त्याला कायम धीर देत त्याला एक चांगल्या पद्धतीनं साजरा परत एकदा अडचणीत सापडला असताना देखील करत आहे. याचा खूप म्हणजे आम्हाला आनंद आहे, कारण की आमचा देखील त्यांच्यामुळं व्यवसाय झाला आहे आणि खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे. असंच हे शेतकरी जे की आपली पारंपरिक पद्धत टिकवत आहेत यांना प्रतिसाद देण्यासाठी आपल्या सरकारने अनेक काहीतरी पर्याय काढून त्यांना ठाम पाठिंबा दिला पाहिजे, सक्षम केलं पाहिजे.
सक्षम केलं पाहिजे.
आणि म्हणजे एवढं त्यांनी अडचणीत असताना देखील अनेक लोकांनी आपले सर्व सण साजरी करायची एक वेगळी पद्धत चालू केली. खरं हे जे आपलं खरं कल्चर आपण हे भारत महाराष्ट्र दिवाळी हे आपलं आहे, हे खरं जपत आहे ते आपले शेतकरी वर्ग आहे. आणि ज्यावेळेस त्यांच्यावरती संकट आलं त्यावेळेस सरकार एक पाऊल पुढे सरकण्याऐवजी एक पाऊल मागं सरकलं. परंतु आमची सर्व व्यापारी संघाकडून विनंती आहे की ज्या पद्धतीनं शेतकरी सर्व टाइम पाठिंबा असतो सर्व ठिकाणी आपल्या लोकांना, त्यावेळेस त्यांनी अडचणीत सापडले त्यावेळेस तुम्ही देखील त्यांना एक चांगला हातभार देऊन त्यांना प्रोत्साहन देत जावा. धन्यवाद.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.